कर्ज मुक्तीचे पैसे लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावर. होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. सहकार विभागामार्फत राबवण्यात येत असलेल्या महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना सन दोन हजार एकोणीस अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ योजनेत आधार प्रमाणीकरण झालेल्या चौदा लाख अडतीस हजार खातेदारांना पाच हजार दोनशे सोळा कोटी पंच्याहत्तर लाख रुपयाचा प्रत्यक्ष लाभ या ठिकाणी वितरित करण्यात आला आहे. मात्र या योजनेअंतर्गत पात्र ठरलेल्या तेहतीस हजार तीनशे छप्पन कर्ज खात्याचे आधार प्रमाणीकरण झाले नसल्यामुळे त्यांना प्रोत्साहनपर लाभ मिळालेला नाही. अशा पात्र शेतकऱ्यांनी त्यांच्या जवळच्या आपले सरकार सेवा केंद्रात जाऊन आधार प्रमाणीकरण करून घ्यावे असे आवाहन सहकार विभागाने केलेले आहे. तर संबंधित बँकांनाही खातेदारांना याबाबत कळवावे असे निर्देशही सहकार विभागाने केलेले आहे. जर या शेतकऱ्यांनी आधार प्रमाणीकरण केलं तर त्यांच्या खात्यावर कर्जमुक्तीचे पैसे लवकरच जमा होणार आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.